किंवा आरक्षण संपवण्याचा प्रयत्न होतोय, त्यामध्ये सुद्धा ओबीसी नेते दिबा पाटील यांचा आरक्षणाचा विचार सुद्धा बाजूला केला जातोय. फक्त नाव द्या असं सांगितलं जातं, पण नावाच्या आड प्रकल्पग्रस्तांचा न्यायाचा विचार जर बाजूला सारला गेला असेल तर तो फार मोठा अन्याय आहे. इथल्या प्रकल्पग्रस्त आगरी कोळी कराडी प्रकल्पग्रस्त बांधवांची मोठी फसवणूक आहे हे मला सांगायचं आहे. लोकनेते दिबा पाटील हे ओबीसींचे नेते आहेत आणि आज ओबीसींचं आंदोलन, आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आपल्याला कल्पना आहे की ओबीसी आगरी कोळी कराडी भंडारी कुणबी शूद्र यांच्या बाबतीत आपल्या देशात नेहमीच अन्याय होत आलेला आहे आणि हाच अन्याय आज दिबा पाटलांच्या बाबतीत दिसत आहे. राज्यामध्ये, केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे. अगोदरच्या उद्धव ठाकरे सरकारने आपल्या वडिलांचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मागे घेऊन एक प्रकारचं हक्कसोड पत्र दिलेलं आहे आणि आता जबाबदारी भाजपच्या सरकारवर आहे. आणि एकंदरीत इतिहास पाहता, म्हणजे आंदोलनांचा इतिहास पाहता की इथल्या आगरी कोळ्यांना मुंबई, ठाणे, Raigad, पालघर याच्यामध्ये सार्वजनिक न्याय मिळण्यासाठी, मग तो जमिनींचा असेल, सिडको असेल, विमानतळाचा असेल, कायम विलंब होत आला, अजूनही न्याय नाही. आणि त्यामुळेच लोकांना आता प्रचंड निराशा आणि एक उद्वेगाची भावना समाजात निर्माण झालेली आहे आणि म्हणून न्याय मिळेल की नाही या प्रश्नावर आता वातावरण तापलेलं आहे. सरकार उदासीनच आहे आणि ही उदासीनता मी अत्यंत जवळून पाहतोय. ज्यावेळी 2013 साली लोकनेते दिबा पाटलांचा मृत्यू झाला त्याचवेळी नवीन भूसंपादन कायदा इथे आला. या कायद्याला डावलून इथल्या विमानतळाचं भूमीचं संपादन झालेलं आहे आणि त्यामध्ये प्रचंड मोठी फसवणूक इथल्या आगरी कोळी कराडी मच्छीमार प्रकल्पग्रस्तांची झालेली आहे. आणि ही फसवणूक पाहता ही विमानतळाची जागा एक प्रकारे इथल्या भूमिपुत्रांना फसवून घेतलेली आहे. त्याच्यामुळे दिबा पाटलांचं नाव देण्यामध्ये फसवणूक होते की काय अशी स्थिती आपल्या देशात निर्माण झालेली आहे. यामध्ये आगरी कोळ्यांचं आंदोलन प्रचंड आक्रमकपणे झालं आणि त्यासाठी विमानतळ नामकरण कृती समितीला, ज्याचे नेते दशरथदादा पाटील, रामशेठ ठाकूर यांनी आक्रमक आंदोलन केलं, त्यामुळे उद्धवजी ठाकरे यांना आपल्या वडिलांचं नाव मागे घ्यायला लागलं. हा इथल्या भूमिपुत्रांचा, दिबा पाटलांच्या सगळ्या अनुयायांचा विजय होता. खरं म्हणजे पहिल्या फेरीत त्यांनी हिंदुत्वाचा पराभव केलेला आहे शिवसेनेच्या आणि आता दुसरी फेरी भाजपची सुरू आहे. मला विश्वास आहे की ओबीसींचं मंडल आयोगांचं राष्ट्रीय नेतृत्व करणारे दिबा पाटील हे केवळ महाराष्ट्राला नाही तर देशाला पुरून उरतील आणि त्यांचं नाव लागण्यासाठी आम्ही सगळेजण सर्वपक्षीय लोक एकत्र येऊन निकराचा संघर्ष करू असा विश्वास मला आहे. बघा, हा संभ्रम कायम आहे आणि इथं सांगितलं गेलं की राज्य शासनाने तो ठराव दिल्लीला पाठवला.
परंतु दिल्लीच्या विमानतळ प्रशासन जे लायसन्सवाले लोक असतात त्यांच्याकडून एक पत्र आता प्रकाशित झालेलं आहे. त्या पत्रामध्ये लोकनेते दिबा पाटलांचं नाव इथे दिसत नाही, नवी मुंबई विमानतळ असंच नाव त्याला आहे. त्यामुळे कालपासून हे पत्र व्हायरल होतंय आणि त्यामुळे प्रचंड निराशा इथल्या प्रकल्पग्रस्तांना आलेली आहे. कोणावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न आहे. खरं म्हणजे सरकारने यांचं नाव अगोदरच द्यायला पाहिजे, कारण ही सगळी जमीन इथल्या आगरी, कोळी, कराडी, बौद्ध, SC ST या प्रकल्पग्रस्तांची म्हणजे मागासवर्गीयांची आहे. त्याच्यामुळे त्यांचा अधिकार त्या नावाला आहे, कारण त्यांची ती अस्मिता आहे. आणि म्हणून नाव मिळणं ही काळाची गरज आहे. इथल्या लोकांच्या असंतोषाला काही कारण होईल अशा प्रकारचं कृत्य, कायदा सुव्यवस्था बिघडू नये अशा प्रकारचं कृत्य शासनाने करू नये अशी माझी शासनाला नम्र विनंती आहे. प्रश्नच नाही, मी Raigad जिल्ह्यातला आहे, अलिबागमधला आहे. जरी उरणला राहत असलो, नवी मुंबईत कामाचं क्षेत्र माझं असलं तरी हा विमानतळ Raigad जिल्ह्यात आहे. याच पद्धतीनं आपला जो JNPT बंदर आहे, आंतरराष्ट्रीय बंदर आहे, हे सुद्धा या Raigad जिल्ह्यात आहे. पण Raigad जिल्ह्यातल्या लोकांना याची कधी माहिती झाली नाही, रोजगार उपलब्ध करून दिला गेला नाही. आता या विमानतळामध्ये नोकर भरतीच्या बाबतीत सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की 2013च्या कायद्याने होणाऱ्या सरकारी नोकऱ्यांचा अधिकार इथल्या प्रकल्पग्रस्तांनी गमावलेला आहे. कारण 13चा कायदा डावलून इथे 22.5% या संमतीपत्राने जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये सरकारी नोकऱ्या नाहीत, ज्या नोकऱ्या आहेत त्या खाजगी आहेत. आणि म्हणून इथल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या या खाजगी स्वरूपाच्या, सेवेच्या स्वरूपातल्या आहेत. अधिकाराच्या नोकऱ्यापासून आम्ही आज मुकलो आहोत. आणि यावेळी सुद्धा लोकनेते दिबा पाटलांचीच आठवण येते, कारण ते हयात असताना 12.5% जे आंदोलन सिडको विरुद्ध झालं त्यामध्ये प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि सरकारी नोकऱ्या आम्हाला मिळाल्या होत्या. आणि आज तुम्ही सिडकोमध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आगरी, कोळी, कराडी, SC ST सगळा बांधव तिथे नोकरी करताना दिसते. तिथे आमच्या कामगारांचे युनियन आहेत. परंतु विमानतळामध्ये अशी परिस्थिती राहिलेली नाही. नोकरींचा अधिकार आमच्या सगळ्या राजकीय नेतृत्वाने गमावलेला आहे आणि आज हाऊसकीपिंगसारख्या नोकऱ्या इथल्या आगरी कोळ्यांच्या, शूद्रांच्या वाटेला आलेल्या आहेत. हा आमचा पराभव आहे. दिबा पाटील साहेब गेल्यानंतर हे सगळ्यात मोठं नुकसान आमचं झालेलं आहे. प्रश्नच नाही की या देशामध्ये ओबीसींवर कायम अन्याय होत आलेला आहे. लोकनेते दिबा पाटील हे प्रकल्पग्रस्तांचे राष्ट्रीय नेते आहेत. 12.5% पुनर्वसन कायदा देशामध्ये नव्हता, तो दिबा पाटील साहेबांनी आपल्या 2 वेळा खासदारकी आणि 5 वेळा आमदारकीमध्ये इथे निर्माण केला, संघर्ष करून निर्माण केला आणि तो कायदा धाब्यावर बसवून आज विमानतळाचं भूसंपादन झालेलं आहे. हे आमचं अपयश आहे. या संदर्भात प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाविषयी किंवा आरक्षण संपवण्याचा प्रयत्न होतोय, त्यामध्ये सुद्धा ओबीसी नेते दिबा Patil यांचा आरक्षणाचा विचार सुद्धा बाजूला केला जातोय. फक्त नाव द्या असं सांगितलं जातं, पण नावाच्या आड प्रकल्पग्रस्तांचा न्यायाचा विचार जर बाजूला सारला गेला असेल तर तो फार मोठा अन्याय आहे. इथल्या प्रकल्पग्रस्त आगरी कोळी कराडी प्रकल्पग्रस्त बांधवांची मोठी फसवणूक आहे हे मला सांगायचं आहे. आपल्याला कल्पना आहे की Raigad जिल्ह्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू Patil यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा खोतीविरुद्ध जमिनींचं कुळ कायद्याचं आंदोलन केलं, चौदार तळ्याचं आंदोलन केलं, मनुस्मृती दहन केलं आणि कोकणाला स्पष्ट करून सांगितलं की तुमचे शत्रू कोण आहेत, तर उच्चवर्णीय ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हे तुमचे शत्रू आहेत आणि यांनीच आपल्याला आपलं शोषण केलं, मागासलेलं ठेवलं आणि न्याय देण्यासाठी समतेच्या तत्वाने आरक्षण आलं. परंतु या आरक्षण संपवण्याच्या मार्गावर इथलं आता सरकार आहे, म्हणजेच केंद्रातलं मोदी सरकार आहे, राज्यातलं सरकार आहे आणि यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावली, आरक्षणात भांडणं लावली. खरं भांडण हे उच्चवर्णीयांच्या विरोधात पाहिजे. आरक्षण म्हणजे केवळ शिक्षण आणि नोकऱ्या नव्हेत, तर आरक्षण म्हणजे राजकीय आरक्षण सुद्धा आहे. ते राजकीय आरक्षण संपवण्यासाठी मराठा बांधव ओबीसीतूनच आरक्षण मागत आहेत. ESW किंवा ECBC आरक्षण असताना हे आरक्षण ओबीसींचं कशाला हवंय हा ओबीसींना पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून आजच्या घडीला लोकनेते दिबा Patil, लोकनेते दत्ता Patil यांनी सेज विरुद्ध आंदोलन केलं, दिबा पाटलांनी सिडको विरुद्ध आंदोलन केलं आणि नारायण नागूंनी जमिनींचं आंदोलन केलं. यामध्ये दिशा स्पष्ट आहे आरक्षणाची. आरक्षण केवळ शिक्षण आणि नोकऱ्या देऊन समता येणार नाही, तर जमीन, पाणी, जंगल, समुद्र यांच्या हक्कांचं आंदोलन सातत्याने आम्ही चालवलं पाहिजे असा संदेश महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू Patil, दिबा Patil, Datta Patil यांनी दिलेला आहे. याचा विसर आजच्या प्रकल्पग्रस्तांच्या नेतृत्वाला, कार्यकर्त्यांना झालेला आहे.